गाईज, बर्थडे बॉय साठी केक काढलेला आपण बघू शकता. डॉन लिहिलेले, कारण की भाऊ फुलंब्रीचे डॉन आहे. तर हे गाईज, तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता तिथे चाललंय मी जीवन घरी, निशान बायचे ते पुढे बघा. आणि आज सितार भाऊचा बर्थडे पण आहे. हॅपी बर्थडे भाऊला कमेंट मध्ये हॅपी बर्थडे सगळे टाका भाऊ. आता हे पेट्रोल टाकायचं गाडीमध्ये, इथं पेट्रोल पंपवर आलेले.
त्याला पाहिजे रे.
तर काहीच आता गाडीमध्ये पेट्रोल टाकलेलं आहे. तर इकडं निशान भाई आहे.
हा कमी जरा. आज सिद्धार्थ भाऊचा बर्थडे आहे आपल्या.
हा, ते सांगितलं मी पहिले. आता सितार भाऊचा बर्थडे आज.
आता गाडी गाडी फिरू लागलो भाऊ, आता ते नाश्ता पाणी करू लागले भाऊ.
सितार हो ना, सितार भाऊचा बर्थडे आज, पार्टी आपल्याला सर्वांना.
सिद्धार्थ भाऊ नाश्ता पाणी करतो.
तर तुम्ही बी आज रात्री फुलंब्रीमध्ये सगळे कुठे याल ना भाऊ?
ऑरेंज फ्लेवर काय भाऊ?
ऑरेंज फ्लेवर येऊन जा भाऊ सगळे हॉटेलमध्ये फुलंब्रीमध्ये आपल्या. आयुष्य चिंतन सोहळा आहे तिकडं. सिद्धार्थ भाऊचा आयुष्य चिंतन सोहळा आहे तिकडं. तर काहीच आता इकडे सुनील भाई आहे. आम्ही चाललो बघा आता पाणी प्यायला. आता लय पोच झाला आमच्या घराच्या थोडंसं पुढेची नदी, आम्ही चाललो आहोत तिकडेच. इकडे आराध्य सुनील दादाची बातची बघू शकता तुम्ही, पुलाच्या टेकून पाणी चालू डायरेक्ट पुलाला टेकून बघू शकता.
थोडंसं कमी आहे आणखी
हम्म थोडंसं कमी अजून,
आणखी एक तास पाऊस झाला तर काही विषय नाही राहणार.
खतरनाक एकदम. आज पोहोचले खतरनाक. आज कधी एक दोन तास पोहोच झाला तर डायरेक्ट पुलावरून पाणी नाही भैया. काही आता अभिषेक बी आलेला इकडं. इकडे तिथं पुरी पब्लिक जमलेली इकडे खतरनाक एकदम. आता आलेलो होतो सिद्धार्थच्या घरी, सिद्धार्थने बोलवलेलं होतं इकडं, कुठेतरी जायचं होतं. आता आलेलो ते बाहेर यांनी अजून काही आणि थांबलेलो इकडंच. तर काय चाललो आता सिद्धार्थच्या दुकानावरती. इकडे सौरभ भाऊ, सौरभ भाऊ गेलो तिकडे काही काम होतं इकडं इलेक्ट्रिशियनच्या दुकानामध्ये. आता सिद्धार्थ भाऊने दुकान उघडले, थोडं काम होतं आम्हाला. भाऊ काय कर भाऊ आता जायला आलता होते.
घेऊन खाली ये माझी घे खाली रोड जायचं की लगेच
कुठं चालला तू?
सावता मंदिरात.
मग आपलं जाण्यावर रात्री भाऊचा बड्डे पा जेवण बरं हॉटेलमध्ये.
कोणत्या हॉटेलला जेवण आहे?
भाऊ कोणत्या हॉटेलला आहे तुम्ही? जिकडे म्हणशील तिकडे भाऊचं म्हणणं काहीच विषय नाही.
Orange flag.
तर काहीच आता आलेलो इकडे सिद्धार्थच्या बड्डेसाठी. इकडे अभिषेक पण आहे आणि इकडे Birthday boy. आता तिथं निशान भाई पण आलेला इकडं. आता थांबलेलो अभिषेक भाईसाठी आणि सौरभसाठी. आता तिथं थोडा थोडा पाऊस चालू आहे, तर भैला म्हणलं गाडीच घे म्हणलं भाई, मग रिकाम बोललो म्हणजे म्हणलं. तर काहीच आता निघालोय आम्ही हॉटेलकडं आणि सौरभ भाऊ आलेले
लाईट लोक भाऊ.
कोणत्या हॉटेलला जायचंय?
इकडं. भाऊ कोणत्या हॉटेलला जायचं मग?
साईमत जाऊ.
हो, आपल्या फुलंब्रीमध्ये एक साई हॉटेल आहे, तर तिकडे चाललो आम्ही आता.
सह्याद्री मेन शॉप.
नाही रे, सह्याद्री मेन शॉप तिकडे वरती हे.
सह्याद्री गाडेकर साहेब आहे का?
आता आम्ही चाललो. <laughs> तर काहीच आम्ही आता चाललोच होतो, पण केक घ्यायचा राहून गेला. आता परत पलटून चाललो आता.
सौरभ बोलले ते अभिषेक बोलू राहिला नाही रे घ्यायचं भाऊ.
अभिषेक भाऊला फोन लावा हॉटेलला म्हण डायरेक्ट.
सौरभ भाऊ, अभिषेक बोल फोन लावा ना.
नंबर नाही माझ्याकडे.
डायरेक्ट नंबर नाही.
नंबर नाही का? नंबर नाही म्हणलं भाऊ, डायरेक्ट मग विषय खोल झाला मग.
मला वाजली भैया
सिद्धार्थ भाऊला
सिद्धार्थ भाऊ येत आहे एका मित्रा सांगा.
थंडी,
सिद्धार्थ सिद्धार्थ भाऊला पेमेंट भेटलं वाटतं.
मला काही समजा नाही डायरेक्ट आता विषय
सिद्धार्थ भाऊ आता खर्च करायला तयार आहे आपल्याला. तर काहीच आता केक घेतलेला आहे, आता त्याच्यावर आम्ही लिहित आहे डॉन भाऊ. आता सिद्धार्थ भाऊचं काय रिएक्शन राहील तर. तर काहीच आता केक घेतलेला आहे, आता निघला हॉटेलकडं. सिद्धार्थ भाऊ तिकडे पोहोचलेला आता.
भाऊ लाईट लावू का?
नाही भाऊ, लेट नका लोक, जरूरत नाही, फ्लॅश नाही उरल म्हणा. तर काहीच आता पोहोचलेलो आहे हॉटेलमध्ये. सिद्धार्थ भाऊ ते पहिले चालले, आता ते कुठे पैसे त्यांना सापडतो आम्ही आता. तर काही इकडे आलोक पण आले आता आणि इकडे सिद्धार्थ भाऊ थांबलेले. आता चाललो आम्ही मध्ये हॉटेलमध्ये.
काही गेलेलं असं मला माहिती
पाहिजे भाई काय येईल आपण.
हो दे.
अरे वा.
अरे पाहून तर त्यांना काय लिहिलं ते
कधी पाळलं कधी?
पाहू दे काय ते. अभिषेक देखा नाव लिहिलं ना.
तुला केक खाणे नाही एवढं सांग.
पाहू दे काय.
अरे बा.
तर गाईच आता अभिषेक भाई बी आलेला आहे. राजूर नाही आला भाई?
भाऊ जय श्रीराम.
ते सोड फोनवर होतो फोन.
आता राजूर भाऊ आले.
अरे इकडून बाई राजवीर.
माणसं माणसं शेजारी.
राजूर भाऊ जय श्रीराम. काहीच बर्थडे बॉयसाठी केक काढलेला आपण बघू शकता. डॉन लिहिलेले आहे, कारण की भाऊ फुलंब्रीचे डॉन आहे. ते आता जेवण चालू आहे सर्वांचे. काही आता जेवण घेऊन झालेले, आता चाललो मी घरी. वर्ष घाला मी विसरत नाही हॉटेलमध्ये आलो. भाऊ चला ना गाडीकडं. तर काहीच आता निघालो आम्ही घराकडं. आता पहिले अजून घरी जायचं, कुठे जायचं भाई पहिले?
पहिले तो आपण आता लस्सी प्याला.
लस्सी प्यायला जायचं हो पहिले. अजून अजून थोडे काम बाकी होतं आमचं. आता जेवण घेऊन झाले मस्त एकदम. तर काही आता चालला नाही माझ्या घरी. आता आम्ही चाललो आमच्या घरी. बाय भाऊ.
भाऊ उद्या मग.
हा भाऊ, उद्या जायचं सकाळी आपल्या डोंगरावर.
सकाळी आता मॅगी पुढे.
हा बरं भाऊ, हा चाललो भाऊ आम्ही घरी.